अ, तो मोजावर हा अ, राहणार बावड्याचा आहे हे आमच्या निदर्शनास आले. अ, त्यानंतर आम्ही अ, त्याला पकडलं की तू क ला बावड्याचा आहे आणि लाखेवडीत कसं काय वोटिंग करणार. मग त्याचे त्याला बाहेर आणल्यानंतर पोलिसांकडून आम्ही त्याचं शूटिंग करायला लागलो की बाबा तू बावड्याचा अ, लोकशाहीची हत्या करतोय, अ, तू कशासाठी अ, बावड्यात नाही तर लाखेवाडीला मतदान करतोय. आणि तो लाखेवाडीला म वोटिंग करणार होता. तो गिरमे म्हणून नावाचा एक अ, इसम आमच्या मतदार यादीत त्याचं नाव आहे. हे लक्षात आल्यामुळे अ, त्याला आम्ही पकडला. शूटिंग करत असताना श्रीमंत डोले आले की तू शूटिंग करू नको, शूटिंग करू नको, तुम्ही तुम्हाला काय अधिकार शूटिंग करण्याचा. त्यानंतर मी शूटिंग चालूच ठेवली आणि अ, आता बावडा पोलीस स्टेशनला त्यांच्यावर कंप्लेंट देण्यासाठी आलो आहे. माझा त्यांनी मोबाईल हिसकावून घेतला श्रीमंत डोलेंनी आणि धक्काबुक्की झाली तिथं आम्हाला. हा टिकवायचे असले तरी असं बोगस मतदान घडलं तर या देशात लोकशाही कशी राहणार? माझा एक जाहीर निषेध आहे मी अं, मतदार म्हणून की असं घडलं तर या देशाची लोकशाही अजिबात टिकणार नाही. लोकशाही टिकवायची असली तर अं, आपण सगळ्यांनी म, म, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने त्याच्यावर ताबडतोब गुन्हा करून अशी अं, कायदेशीर कारवाई करून अं, गुन्हा दाखल केला पाहिजे व असं चपराक बसवली पाहिजे अं, बोगस मताला मतदानाला
किती बोगस मतदान आहे? बोगस मतदान किती आहे?
म- बोगस मतदान दोनशे ते तीनशे ते चारशे बोगस मतदान आहे. अं, त्यामुळे लवकरात लवकर निवडणूक अधिकाऱ्यांनी हे म, प्रत्येक हे करून अं, प्रत्येकाचा प- ज्या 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 ऑब्जेक्शन आहे त्यांना पट दिसणार निवडणूक अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. तिथं म, चोख बंदोबस्त केला पाहिजे. इथं अं, हुकुमशाहीगत अं, गावामध्ये अं, दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. मतदारावर याचा परिणाम होऊ शकतो, तरी प्रशासनाने लवकर याची दखल घ्यावी.
बोला बोला.